निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय लोकप्रिय ठरली. परंतु निवडणूक झाल्यानंतर मात्र सरकारच्या माध्यमातून या योजनेसाठी असलेले निकष अतिशय कठोर करण्यात आले व त्या आधारावर आता प्राप्त झालेल्या अर्जाची परत पडताळणी करण्यात येत आहे. या पडताळणीमध्ये राज्यातील जवळपास 42 लाखांपेक्षा अधिक महिला अपात्र ठरल्या असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता महिलांमध्ये प्रचंड प्रमाणात सरकारच्या विरोधात नाराजी दिसून येत आहे. शासनाच्या माध्यमातून पडताळणी केली जात असून याकरिता संबंधित विविध विभागांची मदत घेतली जात आहे. अगदी याच पद्धतीची पडताळणी आता सोलापूर जिल्ह्यात देखील सुरू असून या जिल्ह्यामध्ये 2.25 लाख महिला लाभार्थी आहेत. या ठिकाणी देखील पडताळणी सुरू असून माहिती आणि तंत्रज्ञान विभागाकडील प्राप्त माहितीनुसार संबंधित याद्या आता सोलापूर जिल्हा अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेल्या आहेत. या पडताळणीमध्ये वयाची अट पूर्ण नसताना अर्ज केलेल्या व एकाच कुटुंबात दोनपेक्षा जास्त लाभार्थी असलेल्या महिलांची संख्या जास्त आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सोलापूर जिल्ह्यातील 99,800 लाडक्या बहिणींची अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून पडताळणी सुरू आहे. या पडताळणीमध्ये अगदी सुरुवातीला ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे अशांची तपासणी झाली. तसंच संजय गांधी निराधार योजना, महाराष्ट्र शासनाची नमो शेतकरी महासन्मान योजना व इतर शासनाच्या वैयक्तिक लाभाच्या योजनांचा लाभ घेणाऱ्यांची देखील पडताळणी करण्यात आली आहे. त्यासोबतच सरकारी नोकरीत असलेल्या महिलांची देखील यामध्ये पडताळणी झालेली आहे. आता सध्या माहिती व तंत्रज्ञान विभागाकडे जी प्राप्त माहिती आहे त्यावरून वयोगट व एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थ्यांची पडताळणी सुरू असल्याची माहिती समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्यातील 16,078 महिला वयाच्या निकषात अपात्र ठरल्या असून यामध्ये 65पेक्षा जास्त वय असताना देखील कमी वय दाखवल्याचं दिसून आलं आहे. तर काही महिला 21पेक्षा कमी वय असताना देखील जास्त वय असल्याचं दाखवून अर्ज केल्याचे आढळून आले आहे. तसंच सोलापूर जिल्ह्यातील 83,722 महिलांच्या कुटुंबातील दोन महिला योजनेचा लाभ घेत असताना देखील अर्ज करण्यात आलेला आहे. अशा सगळ्या स्तरावर आता पडताळणी केली जात असून त्याचा अहवाल शासनाला पाठवला जाणार आहे. इतकेच नाही तर वार्षिक 2.5 लाखांपेक्षा ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आहे अशा महिलांचा यामध्ये समावेश देखील या योजनेत आहे. म्हणून शासनाने आता इन्कम टॅक्स विभागाला पत्रव्यवहार केला असून त्या माध्यमातून राज्यातील 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या कुटुंबाची यादी मागवण्यात आली आहे. जेव्हा इन्कम टॅक्स विभागाकडील माहिती प्राप्त होईल तेव्हा लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांची संख्या सोलापूर जिल्ह्यात आणखी वाढेल असा अंदाज असून एकूण अपात्र लाभार्थ्यांची संख्या 3 लाखपर्यंत जाऊ शकते अशी देखील माहिती समोर आलेली आहे.